कवितेचं शीर्षक आहे स्मृतींचा सुगंध. माझ्या कपड्यांना अजूनही तिचा सुगंध दरवळतो आहे. माझ्या कपड्यांना अजूनही तिचा सुगंध दरवळतो आहे. मिठी तिने अशी मारली होती की अजूनही मी त्यात गुंतलो आहे. कसा मोह आवरावा अजूनही मला समजत नाही. कसा मोह आवरावा अजूनही मला समजत नाही. तिच्या सवय मन माझं कसं सांभाळावं अजूनही मला उमजत नाही. चाफ्याच्या फुलांप्रमाणे दरवळत होता तिचा सुगंध. चाफ्याच्या फुलांप्रमाणे दरवळत होता तिचा सुगंध. कित्येक लावू मी माझ्या मनाला तिच्यासाठीचे प्रतिबंध. तिने तिच्या जवळच्यांना खरं प्रेम आहे असे सांगितले होते. तिने तिच्या जवळच्यांना खरं प्रेम आहे असे सांगितले होते. मी त्या नात्याला नाव न देताच ते नातं तसं निभवले होते. कविताच्या शेवटाकडे येतो की वेळेनुसार कपड्यांचा सुगंध तसा निघून गेला. वेळेनुसार कपड्यांचा सुगंध निघतो, त्याच्यावर लिहिलं की वेळेनुसार कपड्यांचा सुगंध तसा निघून गेला. विरहाच्या त्या अग्नीमध्ये प्रेत माझा जसा जळून गेला. विरहाच्या त्या अग्नीमध्ये प्रेत माझा जसा जळून गेला. धन्यवाद.